Guys, आज आहे लक्ष्मीपूजन, तर आज आम्ही मस्तपैकी सगळे फ्रेंड्स तयारी करून जाणार होतो PHला वगैरे किंवा साडी वगैरे घालणार होतो मस्तपैकी. आणि हा पाऊस बघा, मी तुम्हाला पाऊस I don't know तुम्हाला दिसतोय की नाही, पण फुल विजा वगैरे चमकत आहे आणि ह्या पावसाने पूर्ण डोक्याची वाटलं की एक सण सेलिब्रेट करू देत नाही यार. काय इधर पप्पा हमारे दोनों के लिए चाय बना रहे हैं मस्तपैकी. आता चाय पिऊ आणि गपचूप घरात बसू. लाईट गेली. ये बारिश भी दिवाली भी नहीं मनाने देंगी, जाने दो. नवरात्रि भी घर पे मना ली, अभी दिवाली भी मना लो, it's okay. अभी क्या ही बोल सकते ना. ठीक आहे, आता आम्ही लाइटिंग वगैरे लावून घेतले मस्तपैकी. पप्पा आणि मी आता चाय पिला. आता आम्ही थोडेसे चिप्स वगैरे खातो आणि चुपचाप घरात बसतो. सगळा मूड स्पॉईल झाला आहे पावसामुळे, बट आणि मी आता पाऊस आहे, त्याला काय बोलू तर नाही शकत. घरातच दिवा पंती लावतो आणि गपचूप बसतो. मग तुम्ही पण अशीच दिवाळी सेलिब्रेट करा. बाय. कंदील वगैरे आम्ही लावले, आता इथे दिवे लावतो मस्तपैकी. आणि आज मी रांगोळी कशी काढली तुम्हाला दाखवतो. लाईट गेले तरी इथे पंत्या लावण्याचं काम. पंती लगाओ, उजाल दिवाली उजाला कराओ. तुम्हारे कपड़े किधर है? लाईट गेले गाईस, तो आता आम्ही कंदील नाही लावू शकत, तर पप्पा दिवे लावतायत. गाईस, मी आणि पप्पा चालत चालत आलोय पावसामध्ये शॉपवरती, कारण की लक्ष्मीपूजन आहे आज, पण पावसाने पूर्ण पचका केला. सो आज आम्ही आलो शॉपवरती मस्तपैकी काहीतरी. हाय करा पप्पा.
हाय हाय.
कोण नाहीये. सो या, आता जाऊया शॉपवरती, स्वप्नील पण बघूया आता. बाय.
आणि नमस्कार मित्रांनो, मी आहे स्वप्नील खोत, स्वागत करतो तुमचं Sheetal Dethe ब्लॉगमध्ये. आणि आज आहे लक्ष्मीपूजन आणि तुम्ही बघू शकता बदलापूरमध्ये लाईट गेलेली आहे आणि दिवाळीचा हा बटन बंद झालेला आहे, कारण का कुठे लाईट कुठेच नाही आहे. आणि माझ्या
खरी दिवाळी आता सुरू झाली दिव्यांची.
खरी तेच आहे, खरी दिवाळी आता सुरू झालेली असून पण ती नसल्यासारखी आहे आमच्यासाठी तरी, कारण की इकडे लाईट गेली आहे, त्याच्यावरून पाऊस पडतोय. तर तुम्ही बघू शकता आम्ही बाहेर पण नाही जाऊ शकत ना घरामध्ये बसू शकत आहे. तर अशीच काहीतरी आमची दुर्मिळ अवस्था झाली आहे. तर आमच्या
तरी पण हा ड्रेसिंग मारून आला बघायला.
बघा मित्रांनो, तर माझ्या स्वत्र <coughs> तर आमच्या सूत्रानुसार आम्हाला माहिती पडलं आहे की लाईट ही आता 11 वाजता येणार आहे. तर 11पर्यंत तर सर्वांना इकडे विदाऊट लाईट आणि त्याच्यामध्ये पाऊस पडतोय, तर तुम्हाला तसंच <clears throat> राहायला लागणार आहे. तर ठीक आहे, आता आपण बघू काय करू शकतो आपण इकडे. आता आपली लक्ष्मीपूजन आहे ती आपल्याला साजरी केलेली आहे. बघा बघा, तुम्ही बघू शकता इकडे.
पैसे पण नाही काढले मी ते.
आणि बघा, मी एकटाच तयार होऊन आलोय, बाकी सगळे इकडे चिंदी आहेत. तुम्ही बघा, चिंदी नंबर 1 दाखवतो तुम्हाला. एक चिंदी नंबर 1 आणि आहे चिंदी नंबर 2.
साडी घातली, मला नको दाखवू.
आणि ही गुड्डीने काय रांगोळी काढल्या, काय फुलांचा भरमार मारला इकडे, तुम्ही बघू शकता.
रांगोळी काढली.
हा बघा, फुल बांधलं बस, बाकी काहीच नाही केलंय. काय आहे, काय रांगोळी, शे.
ए, लाईट आली. नाही, मग तिकडे तिकडे आले.
उघडे ठेव, उघडे ठेव, गरम होते.
गप ना यार.
हे तुम्ही बघू शकतात, नटून थटून आलेली मुलगी बघू शकता.
अगं, ते इन्व्हर्टर
ए.
धन्यवाद, नमस्कार आणि भेटू थोड्या वेळात.
ए, आली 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 का गेले? बघ रे स्वप्नील, जरा बघ ना, इथे उजाड कसं दिसतोय.
हा, इकडे आली.
आणि इकडे का नाही आली मग?
इकडे लाईट बिल भरलं का प्राची तू यावरच? लाईट बिल भरलं ना?
इथं आता आम्ही चाललोय पाणीपुरी खायला, कारण की लाईट तर काही येत नाही आणि घरात पण जेवण बनवलं नाही. आणि स्वप्नील आलाय म्हणून त्याला थोडीशी पार्टी ट्रीट देतोय आम्ही. नाही, स्वप्नील आम्हाला ट्रीट देतो.
नाही नाही नाही, पहिलं बरोबर आहे, पहिलं उत्तर बरोबर आहे तुमचं, लॉक करून.
आज स्वप्नील ट्रीट देणार आहे, बघूया देत किती आता गजगजून खायचं, गजगजून भरभरून देणार की नाही. इथे तरी हा बोल स्वप्नील यार, इथं झालं तू हा बोल ना. जाऊन दे, हा काय देणार नाही, आमचे पप्पा देतील पार्टी आज. आता कसा खुश. हा छत्री घे रे आपल्याला, खोल छत्री. ए थांब, मी छत्री खुलत नाही, थांब. ए, चुप ना. अय्यो, आम्ही दिसतच नाहीये गाईस, कारण की आम्ही इतके गोरे आहोत म्हणून. आणि आता आम्ही मस्त पाणीपुरी खातो आणि तुम्हाला पाणीपुरी खाताना भेटतो. एक तर आमच्याकडे छत्री पण नाही, माझा फोन अर्धवट भिजतोय.
एक तर आम्ही इकडे एका छत्रीमध्ये 10 जण मावलो ते बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बघू शकता.
या दोघांना हाफ हाफ काय तुम्ही दोघं? चलो, आम्ही पाणीपुरी खाते.
आम्ही फुल फुल. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार झाला किती वेळा तुझा नमस्कार, वैताग वैताग.
सध्या आम्ही आता इकडे पाणीपुरी खायला आलोय. मी पाणीपुरी खाणार आहे, रगडा पॅटीस खाणार आहे, ही रगडा पॅटीस खाणार आहे आणि ही रगडा पुरी खाणार आहे.
रगडा पुरी रे. मला माहित नाही कसं लागतं रगडा पुरी. अच्छा, 2 रगडा पुरी.
आणि हिला दही बटाटा पुरी पाहिजे. तिच्याकडे बटाटे, ती बटाटा आहे मोठा, तिला फक्त दही पुरी द्या.
दही.
मग दही बटाटा पुरी.
बटाटा पुरी, ह्याला बोंबील बटाटा पुरी.
मला हे द्या, सुकट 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 बटाटा पुरी द्या.
आणि इथे सगळ्यात, ए चुप बसा, इथे सगळ्यात छान माझी मम्मी दिसते. माझ्या मम्मीची ड्रेसिंग बघा, मी तुम्हाला दाखवते.
सांगू काय?
हा, सांगितलं नाही स्वप्नील?
मला नाही माहिती.
2 रगडापुरी, एक पाणीपुरी.
पाणीपुरी नंतर.
ह्याला हा नंतर खाणार आहे.
नाही, आता लगेच.
लगेच खाणार आहे तू. मजा तिथे उभा राहून सांग.
ए, दोन रगडापुरी.
ए चल, शायनिंग नको मारू, नमस्कार नको करू 10 वेळा. जा पाणीपुरी खा तिकडे, मी तुला घेते. बघ नाही तू एक तरी दे. शी. एक तरी दे ना. अय्यो, किती हरामी आहे. अरे खरंच नाही देते. हा हा, तुला देते मी रगडा. रगडा पुरी पण नाही भेटणार.
और दो पानी पूरी और बाकी ऊपर से तीन डाला.
अय्या, अरे अय्या, एक पण. अरे एक तरी दे. मी पण नाही देणार मग बघ.
60 रुपये पानी पूरी का.
अरे ठसका लागेल का नाही दिली तर? दे ना, ती खराब होईल. दे दे. दे ना, खा तुझा, मला नको. चल. ए जा, देतोय का नाही? मीडियम आहे ना?
ठीक आहे.
चल, तू नाही दिली तर भेटली आम्हाला. नाही, मला दिली. तुला पण एक रगडापुरी देणार मी. हो, पाणीपुरी खावा. म्हणजे मायातला पहिला घास खायचा आणि मला. अरे काय नक्की?
अरे रगडापुरी असेल मग काय?
शेवपुरी पण अशीच असेल, जाऊ दे, खा.
पुरी चपटे में बोल ना.
हम्म.
तो गाइस, हम लोग अभी कंपटीशन कर रहे हैं एक प्लेट में तीन तीन पकड़ के. पहले भी हमने खाया ना, इसीलिए. ए, इसको तीखा बनाओ पूरा. हाँ. हे खाऊन घे, सांगा.
लक्ष्मीपूजन सेलिब्रेशन. भाऊबीजची पार्टी. पानी दे इसमें भी डालो पानी और मीठा पानी भी डालो. बापरे.
अयो.
जिंकलास रे तू. व्हेरी फास्ट उचलते रे. पाणी दे, पाणी दे.
अरे सुकापुरी दे ना, तिखट लागलं. सुकापुरी तर जल्दी.
सुकापुरी दे, सुकापुरी.
कोल्हापुरी असेल ती.
सुकापुरी. आता पाणी नाही पेत राहता माझं सुकापुरी.
झोपे लय अंगावर झालंय. कसं लागते काढ.
माझ्या फोन टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी, टेक्नॉलॉजी.
मला एक पुरी ना दिली. एक पुरी द्या ना बाबा. तिखट लागलं रे पाणीमध्ये. आम्ही लगी ना पुरी. तुम्हाला गुलाब बाळा. अगं ते बनवणार मम्मी, ते कसं बनवता येतं? टाइम लागतो बनवायला.
सुका पुरी. नमक चाहिए, नमक ज्यादा.
हे पप्पांना दे. पप्पाला मी पुरी पाहिजे. और एक घे बाई. तुम्हाला खातात एक पुरी घेते ना. हे नाही, आज जास्त खाल्लं. खावा ना. अहो, तुम्ही बोलतोय का मग सगळं खातोस. इथे दाखव ना टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी पडली गाड पाडला.
पाणीपुरी आहे करो.
असं की
एडिटिंग करताना मला किती प्रॉब्लेम होते माहिती आहे तुला? सारखं असं असं करतो. देणार मी तुला स्वप्न. माझा विश्वास नाही तुला.
स्वप्नील बिल भरतोय आता. आम्हाला विश्वास नाही बसत, पण बघूया जोपर्यंत तो पेमेंट जात नाही तोपर्यंत.
शेवपुरी दो शेवपुरी था. ये दो शेवपुरी ना?
ए नाही, एक शेवपुरी, दोन पाणीपुरी, दोन रगडापुरी.
हाँ, और ये ठंडा पानी का पानी घेतलेला.
तरी आणि एक जिरा सोडा. एक जिरा सोडा.
और ये
जोपर्यंत स्वप्नीलच्या फोनमधून पैसे जात नाही तोपर्यंत व्हिडिओ चालू राहणार आहे.
एक शेवपुरी था, दो रगड़ा पूरी था, दो पानी पूरी था और एक पानी का बॉटल था 10 वाला और एक जीरा सोडा था, एक ये और एक ये. 200. अरे भाई, इतना पैसा है भाई.
ए, तिथून उचलले नाही रे स्वप्नील, लक्ष्मीपूजनच्या इथून.
इकडे 100 रुपये होते ना, 100 100 तीन.
100 100 होते ना, मग ठीक आहे. चलो, बराबर पैसे हुआ.
का हिसाब अच्छा हुआ, 20 रुपया रिक्षा के लिए.
ए स्वप्नील, छत्री बघ विसरला.
ए छोटू, छत्री ले क्या.
चिमुडीला सांग ना.
नको.
चलो, अभी पैसा भर दिया.
मग साडी घेऊया म्हटलं. मग बाई म्हणजे तू पण घाली, मी पण.
हे बघ, मी तुला माझी साडी दाखवते, सेम तुझ्या कलर सारखी. बघ आता फुलं.
साडी बघ आता. मग ती घेतली म्हणजे बाळाला राहू दे तुला.
हाँ अरे.
सेम कलर आहे ना? सांग कितीची आहे.
तिचे प्राइस काय?
ही
फोन भेटला का तुझा?
आई इथं.
ही आहे.
कितीची?
ही 1400ची.
ओ, बरोबर सांगितलं.
बरोबर आहे?
वा, बरोबर आहे, 1400ची आहे.
Shut up. मध्ये मध्ये बोललाय, बोले बोला छोटू तेरे को.
बरोबर आहे. तुला एवढा एक्सपिरियन्स कसा आहे पण?
कसं असतं, माझ्याकडे स्किल आहे तर त्याच्यामुळे
कोणत्या? बायकांना साड्या घ्यायच्या.
आणि कपडा बघून आपण
ठीक आहे. बार्गेनिंग करून कितीला घेतली सांग.
ही कितीला घेतली असणार? 1000.
हे हारला.
हजार, हजार, हजार.
1100 घेतली.
1100.
मग?
थोडं जवळ आहे ना, लाईट बीट आली बघा.
हा चलो, अभी लाईट आ गई. ही आमची अर्धी लाईट कुठे गेली?
लावली तेवढीच लाईट झाली.
ए सांग ना कशी आहे, मस्त आहे ना?
मस्त मस्त. कधी घालणार?
आता मी घातल्यावर बघ, स्नेहलच्या लग्नात नाही तर कोणाच्या तरी लग्नात घालणार.
मी पण एक आणणार.
आणि आता स्वप्नीलची सेकंड टेस्ट घेऊया. ही कितीची साडी आहे सांग.
काय नाही, तुला किती वेळ लागतो?
<laughs> आता लाईट घालवू नको, सत्य बोलून म्हणजे झालं.
फोटो घालला का?
ही साडी आहे, ही असणार 1000 पर्यंत.
सांग किती. शी, हे, फेल गेलास. हे, 500ची साडी आहे ती.
मग तेच मी म्हणूनच कमी बोललो, 1000, 500.
हे, 600ची आहे पण ते आम्हाला 500ला दिली, पण छान आहे.
चांगली.
700ला म्हणत.
स्वप्नील फेल केला, काहीच आहे ओळखत नाही. त्याने अंदाज एक तुक्का लावला आणि ते बरोबर आली.
एवढी गुड्डीला साडी सुंदर दिसते ना, मग तिला ही दिली, म्हणलं तू घाल.
गरीब लोकांना गरीबाच्या साड्या आहेत.
नाही, तिला आवडली.
500.
आईने दिले, आनंद दिलेले पैसे दिले.
ही मम्मीची आहे.
अरे माझी साडी आहे, आईने पैसे दिले, तिने काही घेतलं नाही.
मग मग चांगले ना काकी, मग काय बघा, तुम्ही घालाल तर अजून तिची प्राइस वाढून जाईल.
माझ्या आईने रे दिलेलं तिने दोघींना पैसे, तिने काही घेतलं नाही.
ए चल, आमच्या दारामध्ये ना ही मांजर येऊन बसलेली, खूप उशीर इथे बसलेली, पण आमचं लक्ष नव्हतं, आम्ही सगळे कामामध्ये होतो. हा, य य.
ये खाली ये.
य ये.
ये. थांब जरा, थंड होती दूध, मग ये. दूध थंड होती, थांब थांब. यो, ये, ये. थंड नाही का झालं? या ना, पाणी आणायच्या हातात लावते ते. ये.
आली का कुठे? य य य.
थंड झाले का बघा.
खूप हुशार आहे ही, माहिती एवढं उशीर दारात बसलेली.
झाले.
आणि आली नाही दाराच्या आतमध्ये, दरवाजा खुला असून पण.
त्याच्याबरोबर ठेवू नको ते.
पी पी पी, काय नाही, पी, दररोज देणार, पी.
थांबव तू, ती आम्हाला बघून पितच नाहीये.
पी मग. पिली का? आली का?
बोलू नको काय.
पाहिजे काय?
पी पी, पिऊ दे, पिऊ दे.
पाणी पाहिजे का बस?
गरम आहे, गरम.
त्या चाटून बघ ना.
P, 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 थंड झालं.
अजून एक आणि थोडं दूध आणू, आणू का?
तिला काय कळतंय का तुझी भाषा?
अरे सोन्या बाबा, वर बस म्हटल्यावर बसलं ती, चाललेलं ती माहितीये का?
वाव, खूप क्यूट आहे, है ना?
उद्या पण या. किती उशीर झालं ओरडते आपल्या दारात, माहितीये का?
होय, खूप उशीरची ओरडते, पण सगळे आम्ही आमच्या आमच्या कामात होतो, आमचं लक्षच नव्हतं हिच्याकडे, है ना? आणि बघितलं, उद्या येऊ.
हा, उद्या ये. आता पी सगळं.
अर्धी प्लेट तिच्यासाठीच ठेवूया. आणि पण रांगोळी पण तिने फिसकटवली नाहीये.
अगं, अर्धा तास झालं बाळा तिथं ओरडतंय.
ओरडते, मला वाटलं खालून आवाज येतोय तिचा.
म्हणजे त्यांनी आणला असेल रांगोळीला. पाणी ठेवा सोन्यात, गरम व्हायला.
ठेवले ठेवले.
बोल तुझ्याशी.
पिलू पी, अजून पाहिजे असेल तर ओरड.
P P.
त्याला आज आपल्यातलं खायचंच होतं बाळा.